नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची अशी माहिती घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, पीक पाहणी दरम्यान जर चूक झाली तर आपण घाबरून जाऊ नका, आता ती दुरुस्त केल्या जाऊ शकते. मग आपल्याला माहिती आहे की संपूर्ण राज्यात खरीप हंगाम असो, रब्बी हंगाम असो, या ठिकाणी 2024 पासून ई पीक पाहणी डिजिटल क्रॉप सर्वे मोबाईल ॲपद्वारे पीक नोंदणी करण्यात येत आहे. मग या पीक पाहणीला सुरुवात देखील झालेली आहे. आपण खरीप हंगामाची पीक पाहणी केली आहे, रब्बी हंगामाची पीक पाहणी या ठिकाणी सुरू आहे. मग आता पीक पाहणी करताना किंवा पीक पेरामध्ये आपल्या पिकाची नोंदणी करताना जर आपली चुकी झाली तर मग ती दुरुस्त कशी करायची, तर त्यासाठी पीक पाहणी दुरुस्तीबाबत कार्यपद्धती नमूद केल्या आहेत, ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊयात. म्हणजे तुम्हाला जर तुमच्या पीक पाहणीमध्ये पीक पाहणी करताना किंवा पीक पेऱ्यामध्ये जर चुकी झाली असेल, चुकीच्या पिकाची नोंदणी लागली असेल किंवा काहीच लागली नसेल तर त्या ठिकाणी आपण दुरुस्त करू शकतो. त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपण शेतकरी बांधवांसाठी घेऊन येत असतो. या ठिकाणी गाव नमुना 12 मध्ये जाहीर केलेल्या पीक पाहणी संदर्भात दुरुस्तीसाठी प्राप्त अर्ज हरकत या मंडळ अधिकारी यांनी संबंधित गावाला भेट देऊन योग्य ती चौकशी करून दुरुस्त करून घेण्याची तरतूद. महाराष्ट्र जमीन महसूल अधिकार अभिलेख आणि नोंदवह्या तयार करणे म्हणजेच किंवा सुस्थितीत ठेवणे या नियमाप्रमाणे 1971 नियम 30 अनुसार खंड 4 मधील गाव नमुना 12 बाबत सूचना क्रमांक 2 नुसार करण्यात आली आहे. मग डिजिटल क्रॉप सर्वे म्हणजेच जो आपण मोबाईलद्वारे सर्वे करतो, पीक पाहणी करतो, त्या DCS मध्ये केंद्राच्या निर्देशाप्रमाणे 100% नोंदीचे फोटो घेणे आवश्यक आहे. मग आता यानुसार आपल्याला पुढील सुधारित तरतुदी कोणकोणत्या दिल्या आहेत तर त्याविषयी माहिती घेऊया. तर गाव नमुना 12 मध्ये पीक जाहीर केल्यानंतर जर पीक क्षेत्र, जलसिंचनाचे साधन, पडजमिनीबाबत किंवा शहरा स्तंभातील माहिती म्हणजेच या ठिकाणी 12 स्तंभ 2 आणि 4 ते 11 या संदर्भात चुकीची माहिती जी जाहीर झाल्याचे निदर्शनास आले, आपण चुकून वेगळ्या पिकाचा फोटो टाकला गेला किंवा आपला फोटो आलाच नाही तर किंवा संबंधित खातेदाराने अशी चूक दुरुस्त करण्यासाठी अर्ज दिला, म्हणजे तुमची चूक झाली आणि तुम्ही त्या संदर्भात अर्ज दिला, किंवा अशा चुकीबाबत गावातील कोणी आक्षेप घेतला किंवा यांचं पीक नाहीये, यांनी चुकीचे पिकाचे फोटो टाकला, तर त्यावेळेस मग ही दुरुस्ती कशी, चुकीची दुरुस्ती कशी केली जाते, तर त्या ठिकाणी आपण आता क्रमशः बघणार आहोत.
सर्वप्रथम ग्राम महसूल अधिकारी हे अर्ज आवक जावक नोंदवहीमध्ये नोंदवून मंडळ अधिकारी यांच्याकडे अग्रेषित करतील, म्हणजे त्यांच्याकडे ते पाठवतील. मग मंडळ अधिकारी यांची पीक दुरुस्ती आवश्यक असल्याची खात्री पटल्यास त्यांना आता मंडळ अधिकाऱ्यांना असं वाटलं की नाही, यांची पीक दुरुस्ती किंवा पीक पेरा, पीक पाहणी ही दुरुस्त करणे गरजेचे आहे, त्यावेळेस ते अधिकारी स्थळ निरीक्षण व ऑफलाईन पंचनामा करतील. मग ते तुमच्या शेतात येतील, तिथे येऊन त्याचं निरीक्षण करतील, पंचनामा करतील. मोबाईल ॲपमध्ये सत्यापन करता लॉग इनने पीक दुरुस्ती करतील. मग तुमच्या मोबाईल ॲपमध्ये ते त्या ठिकाणी दुरुस्त करण्यासाठी ऑप्शन देतील. मग सोबतच जमिनीची दुरुस्तीची मागणी केलेली बाब पीक किंवा पडक्षेत्र असल्यास डिजिटल क्रॉप सर्वे म्हणजे ॲपद्वारे सत्यापन करता लॉग इनमधून फोटो काढून अपलोडसुद्धा त्या ठिकाणी करतील आणि शेरा स्तंभात त्या ठिकाणी या कारणास्तव म्हणजे शेरा जो असतो त्यांच्या वहीवर, त्यांच्या रजिस्टरवर त्या ठिकाणी ते शेरा लिहितील की या या कारणास्तव दिनांक टाकतील, ज्या तारखेचा असेल तो रोजी पीक नोंदीत दुरुस्ती केली असे नमूद त्या ठिकाणी करणार आहे. मग अशा पद्धतीने तुमचं पीक पेरा किंवा तुमचं पीक पाहणी या ठिकाणी दुरुस्त होईल. कारण की इथे आपल्याला सविस्तर शासन निर्णय बघूया. याप्रमाणे जाहीर केलेल्या चुकीचा संबंधित खातेदाराने जर कोणत्याही शासकीय सहाय्य योजनेचा लाभ घेतला असल्याचे पुराव्यासह सिद्ध झाल्यास मंडळ अधिकारी या दुरुस्तीचे नाव संबंधित सहाय्य यंत्रणेस तात्काळ कळवतील असे निवासी उपजिल्हाधिकारी यांनी जिल्ह्यातील सर्व तहसीलदारांना पत्राद्वारे कळवले आहे. शिवाय राज्यातही अशी मोहीम राबवण्यात येत आहे. म्हणजे जर चुकीची पीक पाहणी झाली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला दुरुस्त करून घेणे गरजेचे आहे. कारण की जे काही आपले पीक पाहणी संदर्भात फायद्याचे जे आहेत की तुमची नुकसान भरपाई झाली असेल, तुमचा पीक विमा असेल, तुमचं अनुदान असतील पिकासंदर्भातले, तसेच तुम्हाला पिकासाठी कर्ज घ्यायचं असेल, पिकांवर पीक कर्ज घ्यायचं असेल तर यासाठी पीक पाहणी किंवा आपला जो पीक पेरा आहे त्यामध्ये योग्य पिकाची नोंद होणे गरजेचे आहे. मग त्यामुळे आता ही पीक पाहणी किंवा पीक पेरा आहे तो आपण दुरुस्त करू शकतो. कारण की आता मोबाईलद्वारे जास्तीत जास्त पीक पाहणी केल्यामुळे अनेक चुका या ठिकाणी होत आहे. तर मग वरीलप्रमाणे आपण आपला पीक पेरा किंवा पीक पाहणी ही दुरुस्त करून घेऊ शकता. तर अशा प्रकारचे महत्त्वाचे अपडेट होती. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. ज्यांचे काही पीक पाहणीमध्ये किंवा पीक पेऱ्यामध्ये चुका झाल्या असतील तर त्यांनी लगेच या ठिकाणी ग्रामसहाय्यकाकडे अर्ज करून किंवा ग्राम महसूल अधिकारी असतात ते त्यांच्याकडे अर्ज करून, कृषी सहाय्यकाकडे अर्ज करू शकता तुम्ही. त्यांच्याकडे अर्ज करून तुम्ही तुमचा पीक पेरामधील नोंदी किंवा जी काही चुकी झाली असेल ती दुरुस्त करू शकता. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आहे. जास्तीत जास्त शेअर करा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.